जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज सिल्लोडमध्ये शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांची रोड शो होता. त्या रोड शो दरम्यान मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवून, हातामध्ये बॅनर दाखवून निषेध नोंदवला. ही येत्या विधानसभेची सुरुवात आहे का? कारण या महायुतीमध्ये जे छगन भुजबळ आहेत ते यापूर्वी पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे स्टार प्रचारक होते. नंतर ते राष्ट्रवादीमध्ये स्टार प्रचारक म्हणून राहिले. त्यांचा प्रत्येक जिल्ह्याचा आवाका मोठा होता. त्यांच्याकडे भाषणशैली उत्कृष्ट होती. पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, त्यांनी ज्या टोकाचा मनोज जरांगे पाटील यांचा विरोध केला, मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली, सासूरवाडीमध्ये कुटके मोडतो ही भाषा वापरली आणि ज्याला काही कळतं का, तो साधा ग्रामपंचायतचा मेंबर तरी आहे का, सरपंचाची निवडणूक लढवून दाखव अशी वाक्यता केली. ते भुजबळ आज एका कानोड्यात गेलेत किंवा कोपऱ्यात गेलेत. त्यांनी जर NCP Ajit Pawar गट सोडायचा म्हटलं तर त्यांना शरद पवार गट घेणार नाही, उद्धव ठाकरे गट घेणार नाही, मनसे तर स्वीकारणारच नाही, त्यानंतर BJPही घेऊ पाहत नाही आणि एकनाथ शिंदे तर नाहीच नाही. ही परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये आता दुसरा स्टार प्रचारक म्हणून सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची आज रोड शो होता. त्या रोड शो दरम्यान जो हंगामा पाहायला मिळाला, जे मराठा आंदोलक उग्र स्वरूपात पाहायला मिळाले, हातामध्ये काळे झेंडे घेऊन, काळ्या छत्र्या घेऊन, हातामध्ये बॅनर घेऊन घोषणा देत होते. याचं कारणही तेवढंच आहे की एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेतली, पण आश्वासनाची पूर्तता होताना दिसत नाही. काही कामं झालेही, काही कुणबी नोंदी एकनाथ शिंदे साहेबांनी सापडून घेतल्या, गॅजेटही आणलं, पण गॅजेट आणून त्या हैदराबाद गॅजेटचा उपयोग काय आहे किंवा सातारा आणि बॉम्बे गॅजेट त्यांच्याजवळ अवेलेबल आहे त्याच्यावरही विचार करत नाहीत. राज्यातील सरसकट गुन्हे मागे घेण्यापाठीमागे कुठली भूमिका होत नाही. म्हणून आज मराठा आंदोलक चिडले व त्यांनी एकनाथ शिंदेंच्या विरोधामध्ये घोषणा द्यायला सुरुवात केली. विचार करा, मराठवाड्यामध्ये एवढं सगळं असतानाही लोकसभेमध्ये संदीपान भुमरे मामाची जागा केवळ एकनाथराव शिंदेमुळं मराठ्यांनी निवडून दिली होती आणि त्या उपकाराची परतफेड एकनाथ शिंदेकडून होईल अशी मराठा समाजाला व मनोज जरांगे पाटलांना आशा होती. पण ती आशा आता लांब पल्ल्याची दिसत आहे. कारण ज्यावेळेस शंभूराजे देसाई मनोज जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या वेळेस गेले, त्यावेळेस त्यांनी एक महिन्याचा अल्टिमेटम 13 तारखेपर्यंतचा मागून घेतला. त्यानंतरही त्यांनी ते काम केलं नाही आणि पाचव्यांदा जरांगे पाटील उपोषणाला बसले. त्यावेळेस स्वतः जरांगे पाटलांनीच विचार केला की आपल्याला डॉक्टरही सल्ला देत आहेत, समाजाचाही म्हणणं आहे की पाटील तुम्ही आता उपोषण करू नका, आता लढाईला तयार व्हायचे, आपल्याला नवी रणनीती आखायची आहे, कोणाला पाडायचं आहे का आपल्याला स्वतः तिथं जायचं आहे, याविषयी त्यांनी ते आंदोलन माघारी घेतलं आणि स्वतःच येत्या 13 तारखेपर्यंतचा वेळ सरकारला दिला. तरी सरकारच्या त्यावरच्या असणाऱ्या मंद हालचाली ह्या पाहता, कारण सगळे सूर्याच्या आदेशावर त्यांनी जे आज 4 महिन्यापासून 5 महिन्यापासून 8 लाख हरकती, 8 लाख हरकती, सरकारकडं खरंच एवढी यंत्रणा नाही का? तेवढ्या हरकती तुम्ही लाखोंचं मतदान एका दिवसात क्वांटिफाय करू शकता, करेक्ट करू शकता, आणि मग ह्या एवढ्या हरकतीच तुम्हाला अभ्यासता येत नाहीत का? तुमच्याकडे टीम नाही आहे का? मनुष्यबळ नाही आहे का? याचा उद्रेक म्हणून आज सिल्लोडमध्ये जाहीर निषेध माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा केला आणि आता येत्या लोकसभेमध्ये तीच अवस्था देवेंद्र फडणवीसांची होणार आहे. देवेंद्र फडणवीस जरी स्टार प्रचारक असले तरी त्यांना कुठल्याही मतदारसंघात गेलं तर लोक निषेध नोंदवतील, त्यांना बोलता येणार नाही. किंवा काही काही आमदार तर उभा असताना जरी महायुतीतून उभे राहिले तरीही छगन भुजबळचा अथवा देवेंद्र फडणवीसचा फोटोसुद्धा बॅनरवर लावणार नाहीत. कारण छगन भुजबळापाठोपाठ देवेंद्र फडणवीसही आंदोलनाचे आरक्षणाचे मारेकरी असल्याचं सिद्ध होत आहे. कारण त्यांनी वेळोवेळी ओबीसी आंदोलनाला पुरस्कृत भूमिका घेतली आणि मराठ्याच्या विरोधात भूमिका घेताना ती ताठर घेतली. याचाच प्रत्यय म्हणून आज एका नव्या पहाटेची सुरुवात झाली आहे आणि मुख्यमंत्री शिंदेंचा सिल्लोडमध्ये जाहीर निषेध केलेला आहे. यातून काय ते एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील अथवा अजित पवार असतील यांनी धडा घ्यायला हवा. नसता यापुढे मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस विधानसभेमध्ये उमेदवार उभे करतील किंवा त्यांनी तर पहिलंच सांगितलेलं आहे की भाजपचे आणि देवेंद्र फडणवीसांचा एकही आमदार निवडून येऊ द्यायचा नाही आणि मी नाव घेऊन सांगणार आहे, ते तर होणारच आहे. पण एकनाथ शिंदेंनीही असं गपगुमान बसू नये की आपल्याला मनोज जरांगे पाटलाची मदत होईल या आशेने. कारण काल परवा भेटलेले राजरत्न आंबेडकर, स्वाभिमानीचे राजू शेट्टी, बच्चू कडूची विधानं या सर्वाचा जर सारासार विचार घेतला तर एकनाथ शिंदेंची सुद्धा गच्छंती अटाळ दिसते आहे. त्यांच्यावरचा समाजाचा रोष वाढताना दिसत आहे. मित्रहो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते लाईक करून सबस्क्राईब करून कळवा, कमेंटमध्ये नोंद करा. जय जिजाऊ, जय शिवराय.